नमस्कार मित्रांनो, आज भव्य दिव्य असा बोनिवलीचा मैदान इथं होतंय संपन्न आणि आज आपले स्वर्गीय किशोरानंद पाटील यांच्या स्मरणार्थ त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी हा मैदान ओपनचा आज इथं घेण्यात आलेला आहे आणि त्या मैदानामध्ये भरपूर सारी नामांकित बैलं दाखल झालेली आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता सेवन एट सेवन पक्षा आपले स्वर्गीय बालुशेठ पाटील मोह पनवेल यांचा पक्ष दाखल झालेला आहे आणि त्याचा एक तुफानी फेरा सुद्धा काढला आहे. तुफानी फेरा कशाबद्दल होता ती सुद्धा माहिती दिलेली आहे मी आणि तो फेरा पण व्हिडिओ आहे तो टाकलेला आहे, जाऊन तुम्ही बघा. अजून कुठली कुठली बैल आहे ती पण बघूया आपण. आणि समोरच तुम्ही बघू शकता आपले मोहन शेठ राऊत यांच्या दावणीचा हा सुंदर म्हणजेच आपले आकाशदादा राऊत यांचा सुंदर दाखल झालेला आहे मैदानामध्ये. आणि सुंदरची तुम्ही या बघू शकता गाडीला आज त्याची जी काशीची पण एक चांगली अशी प्रतिमा दाखवलेली आहे. या काशीने अखंड महाराष्ट्र गाजवला, तो काशी आता आपल्यामध्ये नाही, पण कुठेतरी त्याचं नाव आता सुंदर चालवत आहे आणि आज सुंदरपणे या मैदानामध्ये दाखल झालेलं आहे. इकडं समोर या साईडला तुम्ही बघू शकता ज्यांनी आत्ताच खूप मोठा मैदान हिंद केसरी मैदान गाजवला, तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला, तोच म्हणजे शिलगावकरांचा अंजीर. आणि खूप चांगला वडकीचं मैदान तुम्ही बघितलं असेल, त्या वडकीच्या मैदानामध्ये अंजीरने आपला परफॉर्मन्स दाखवून शा घरचा साथ पळाला दबंग आणि अंजीर. आणि आपले सुरत ड्रायव्हर गोरपेकर याला सुद्धा हिंद केसरीचा मान मिळाला. आज यो अंजीर सुद्धा या बोनिवलीच्या मैदानामध्ये दाखल झाला आहे. आणि मित्रांनो बघू शकता तुम्ही त्यांच्याच दावणीचा ज्या हिंद केसरी वडकी मैदानामध्ये जो पळाला अंजीर सोबत तो दबंग सुद्धा या बोनिवलीच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि समोर तुम्ही बघू शकता त्या साईडला रुद्रा, याचा खूप मोठा नाव या बिंजोरमध्ये होतंय आता, तो रुद्रा सुद्धा या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि आपले सर्वांचे लाडके आतिश दादा पाटील हे सुद्धा या बोनिवलीच्या मैदानामध्ये दाखल झालेले आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज तात्यांच्या एक श्रद्धांजली देण्यासाठी हा मैदान भरवलेलं आहे, तात्यांना काय बोलाल?
काय बोलू, मेन माणूसच आपला नाही राहिलाय. तात्यांची आठवण म्हणून म्हणजे कसं सतत आपल्या झेंड्यावर दिसणारा तात्या, त्यांची आठवण येईल फक्त अड्ड्यामध्ये बस.
कुठेतरी त्यांची कमी भासणार आहे आपल्याला या सीझनला.
कमी वाचणार नेहमी झेंड्यावर असणार. अड्डा कुठं असू द्या, आपला उसाटण्याला असू द्या, ओलीला असणार, शेलूला असू द्या, तात्या आपल्या झेंड्यावर दिसणार तुम्हाला बाराही महिने.
आज कुठली बैलं आणल्यात?
बैला आपली घरची छोटा बंटी वासरा आणलेत.
चालेल. मित्रांनो तुम्ही बघू शकता पनवेल एक्सप्रेस बालाजी, आपले नावडेकरांचा बालाजी इथं मैदानामध्ये दाखल झालेला आहे, ज्यांनी पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये एक चांगला असा गट पास केला होता आणि आज या बोनिवलीच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. समोरच मित्रांनो बघू शकता तुम्ही कानाशेठ पाटील नवपारा जावसई आणि आपले दीपक शेठ पाटील चिरले, ज्ञानू ठाकूर यांचा मेहरबान मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि मला वाटतं आज महबूब नसेल, मेहरबानच असेल, बघूया कोण कोण आहे तो. नमस्कार.
नमस्कार.
आज मेहरबान एकटा झाले का?
एकटं झालंय.
महबूब ना
आज नाही आणलं मग.
काय बोलाल, आजचा नियोजन कसं काय असेल?
नियोजन दाखवू नये जरा समजेल लगेच.
अ, काय सांगाल, तात्यांना आज भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी हा मैदान घेतला जा- जातोय.
तात्यांसाठी इथपर्यंत आलो आपण आणि त्यांच्या शब्दाखातीर आणि मेघना शेटच्या शब्दाखातीर आपण इथपर्यंत आलोय. कुठेतरी योगदान भेटेल चांगलं आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आपल्याला चांगले तऱ्हेने देता येईल, हीच आम्ही त्यांच्या वतीने नम्र विनंती करतो सगळ्यांना.
अ, समोर तुम्ही बघू शकता पुण्यावरनं बैल आलेले आहेत काही. अ, नाव विचारूया, एक वासरू पण बसले आणि एक बैल पण बसले. अ, काय सांगशील दादा, कुठली बैल आहेत?
कोणाचे आहेत आपले बैल बैल हे?
पुण्याचे आहेत का? हा, नाव काय बैलांचं?
हो. एकाचं नाव रायफल आणि एकाचं माखन नाव आहे.
हा वासरू आहे, आज महाकाल नाव आहे.
हो.
आज बोनिवलीच्या मैदानामध्ये कसं काय दाखल झालं आपण?
बिनजोड धरायला आलो होतो आम्ही जरा तिथं.
बिंजोर धरायला.
हम्म.
कोणाचं नियोजन आहे आज?
ते माझे काका आहेत, त्यांनी आणली होती ती बैल.
म्हणजे डायरेक्ट तुमच्या वरचीच गाडी इथं उतरलोय का डायरेक्ट?
हां.
नियोजन पण तुमचंच असेल.
हां.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आणि समोरच मित्रांनो तुम्ही बघू शकता गोलिवलीकरांचा घरका साज टिटवी आणि पक्षा तात्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी आज मैदानामध्ये दाखल झालेले आहेत. बघूया आज चांगला घरचा साज पलतय की वेगवेगळ्या पायऱ्यामध्ये पलतय ते आपल्याला नंतर संध्याकाळी नक्कीच माहिती पडणार आहे. नमस्कार दादा, नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज टिटवी आणि पक्ष मैदानामध्ये आलेला आहे, काय नियोजन आजचं
आज नियोजन आता बघू आम्ही, घरची नाही तर मग कसं ते हा पैरामध्ये.
पायऱ्यात? आणि या सीझनला खूप मोठं नाव होतंय घरच्या गाडीचा, काय बोलाल?
आता प टिटवी तर आमचा सध्या चांगलाच आहे, पळतो एकदम मस्त. पक्ष पण आहे, गुलालातच आहे सध्या आमच्या गाडी.
म्हणजे आज दोन्ही बैला या सीझनच्या आता गुलालातच आहे सध्या.
हो हो.
चालेल, तुम्हाला आजच्या आठवण शुभेच्छा. आणि मंडळी समोर तुम्ही बघू शकता अं, आर्य संदीप देसाई म्हणजेच आपल्या कापडी सिद्धी प्रसन्न पालेगाव यांचा हिंद केसरी बादल, ज्यांनी पेडगावच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक घेतला होता आणि तिथं हिंद केसरी गुलालाचा मानकरी झाला होता, तो बादल आज या बोनिवलीच्या मैदानामध्ये तात्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी दाखल झालेला आहे. आणि तिकडे त्या साईडला बघू शकता तुम्ही अं, डावरीकरांचा शंभू, ज्याचा खूप मोठा नाव होतं या सीझनला, खूप साऱ्या मोठमोठ्या बैलामध्ये पलतोय तो. आता मागं तुम्ही बघितलं असेल आपल्या उंबरलीकरांचा वजीर, त्याच्यानंतर गोलेवलीकरांचा टिटवी, भरपूर साऱ्या बैलामध्ये पळणारा हा व- अं, शंभू आहे. आणि वासरू बघा तुम्ही कसा आहे, खरोखर अं, कौतुक करण्यासारखं आहे, कारण अं, पल पण असा आहे ना पाहण्यासारखा. आणि आज बघूया या सीझनला आजच्या या मैदानामध्ये अं, काय त्याचा प- हे असणार तो पण आपण बघू संध्याकाळी. आणि समोर मंडळी तुम्ही बघू शकता मानघरकरांचा पारगावकरांचा वादल मैदानामध्ये दाखल झालेला आहे आज या बोनिवलीच्या मैदानामध्ये तात्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी.
उभा राहायला जागा आहे का?
दादा नमस्कार, काय सांगाल, आज वादल आलेला आहे बोनिवलीच्या मैदानामध्ये?
नमस्कार.
हा बिंजोडमध्ये आलो आज खेळायला.
आणि पुसेगावला कुठेतरी बादलला मिस केला भरपूर जण नाही.
नक्कीच बरेच जणांचा फोन पण आले की पुसेगावला नाही आले म्हणून. घरात प्रोग्राम असल्यामुळे कुठेतरी मैदान आम्हाला सोडायला लागला.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आणि मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता एस वाय पी ग्रुप यांचा वजीर मैदानामध्ये दाखल झालेला आहे. हिने एक इकडे या साईडला बघू शकता एस वाय पी ग्रुप यांचा सुंदर सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आज खूप सारे लढती आपल्याला पाहायला मिळतील. आणि इकडे या साईडला तुम्ही बघू शकता का खुटारीकरांचा सोन्या सुद्धा मैदानामध्ये आज दाखल झालेला आहे. इकडे या साईडला तुम्ही बघू शकता पंड्या ज्यांनी गुलाल घेतलेला आहे आणि इकडे या साईडला रुस्तम दादांचा गुलाल सुद्धा झालेला आहे. भरपूर सारे आता लढती चालू पण झाल्यात आणि बघूया यांची मुलाखत पण घेऊया आपण. मंडळी गारेवलीकरांचा बादल सुद्धा बोनिवलीच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा, आज काय नियोजन आहे बादलचं?
आज एक शर्यत जमलेली आहे आपली. अं, कुठली याची जमलेली आहे. पहिला आमचा एक पहिला मालक आहे हा.
गुपित आहे का?
तू फोन कर.
आणि बादलच्या आतापर्यंत किती लढती झाल्या, कुठं काय सांगू शकता?
दोन झाल्या, दोन दोन झाले गुलाब, दोन्ही गुलाब.
दोन गुलाला झाली का? दोन्हीमध्ये गुलाला झाली. चालेल, आज पण शुभेच्छा तुम्हाला. समोर तुम्ही बघू शकता मित्रांनो, चला कोण कोण ओळखतं बघूया. चला जाऊ दे, चला मी नाव सांगतो. हरण्याच्या दावणीचा नवीन वासरू शिव बावीस बावीस शिव सहाशे बावीस मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि एक गुलालाचा मानकरी पण झालेला आहे खिरकालीच्या मैदानामध्ये आणि आज या बोनिवलीच्या मैदानामध्ये सुद्धा आलेला आहे. नमस्कार, काय सांगाल आज शिवाले मैदानामध्ये शिवला आणले, काय नियोजन काय आजचा?
नमस्कार दादा. काय नाही, बघू जमिनी सर दाखवू आम्ही आता.
बबलू दादा
बबलू दादा आहे ना, आहे माझ्या.
आहे ना? चालेल. मंडळी, समोर तुम्ही बघू शकता आपला जो कापरी सिद्धी प्रसन्न पालेगाव यांचा बादल, या बादलच्या दावणीला नवीन वासरू करतोय सोन्या आणि आज सोन्या पण मैदानामध्ये या आलेला आहे. बघूया दादांना विचारूया. मला वाटतं एक गाडी जी झालेली आहे, एक गाडीचा गुलाल पण झालेला आहे, पहिल्यांदाच पलवला, गाडीचा गुलाल पण झालेला आहे. शकता बादल बैलाचे मालक आपले संदीप शेठ. दादा नमस्कार, काय सांगाल आज सोन्या आणि बादल पण आलेला आहे?
नमस्कार. सोन्या आणि आता बघू, आता जमली याची सु- सुंदरची सरत जमली. सुंदर सुंदर नाव आहे त्याचं.
सुंदरची जरा सुंदर आहे ना? सुंदर नाव आहे.
सोन्या घरी आहे.
हा, मग आज बादल पण आलेला आहे, काय
बादल पण आली, बघू आता कसं काय नियोजन पोराय केले.
बादल कसा आहे आता?
बरं आहे आता.
बरं आहे ना? चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
आणि मित्रांनो समोरच बघू शकता तुम्ही छोटा गाडा मालक. नाव काय तुझं?
सार्थक सत्यवान ठाकरे, पळशीपाडा आंबोटा.
कुठून आणि कुठला वासरू आणले?
पिस्टन.
पिस्टन. आज काय नियोजन काय पिस्टनचं केलंय तुम्ही?
अजून शरद नाही जमली, ही गाडी हाकण्याची.
सोबत येऊ वासरू पाळणार आहे का?
हा,
किती गुलाला झाली पिस्टनची आतापर्यंत?
पिस्टनची चार पाच गुलाला झाले.
चार पाच गुलाल झाली. शाळेत जाते का तू? चालेल चालेल, शुभेच्छा. दादा नमस्कार, काय सांगाल आज तात्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी भावपूर्ण एक भावी एकदम म्हणजे भव्य दिव्य असं आयोजन केलंय?
नमस्कार. आयोजन तर भव्य दिव्य आहे, पण मला एक खंत वाटते की माझा माणूस नाही दिसत नाही. या गोष्टीला मला कधीतरी म्हणजे असं वाटतं का आज म- या शर्यतीची एक शान हरवलेली आहे.
आपल्या जमत आता या शर्यतीमध्ये बाबूसाहेब
मी आज त्यांच्या त्यांच्या भाऊ शब्दांच्यासाठी तर मी बैल आणलेले आहेत ना, त्यांना मी शब्द दिलेला आहे का माझी बैल पळते तात्या जवळ त्या बोनीला हातामध्येच पळतील.
राजू काशीनाथ मस्कर वाल्मिकी फोटोग्राफर शेख बिल्डरचा निवासचा मार्काकडून दोनशे
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
आता अध्यक्ष सांगितलं सामना आहे तरी अजून आर्ग्यू करता तुम्ही, असं बरं आहे. अजय शेठ पावती घेऊन या, ते नंदू शेठची पावती घेऊन या. या स्वप्नेश्वर भोई तुलाही आपल्या सहर्ष स्वागत. कैलासवासी रामदसरथ दर्गे.